नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय मस्त असा खुसखुशीत मैसूर पाक. करायला खूपच सोपा आहे. अगदी योग्य प्रमाण घेऊन ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता किती मस्त खुसखुशीत झालेला आहे, रंग तर अप्रतिम आलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीचा मस्त खुसखुशीत असा जाळीदार मैसूर पाक नक्की बनवून बघा. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूयात. अगदी योग्य प्रमाण घेऊन ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे अजिबात चुकणार नाही. चला तर इथे एक वाटी भरून मी बेसन घेतलेला आहे. तुम्ही डबा वाटी काही घेऊ शकता. तर इथे मी एक डबाच घेतलेला आहे. तर जेवढा डबा भरून मी बेसन घेतलं त्याच्या निम्म आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. या बेसनामध्ये तूप टाकून घ्यायचं, म्हणजे बेसनाच्या निम्म आपल्या इथे तूप वापरायचं आहे. एक वाटी जर बेसन असेल तर अर्धी वाटी तूप वापरायचं. चला तर दोन्ही छान असं एकजीव करून घेऊयात. बघू शकता किती मस्त असं कलर आलेला आहे आणि अगदी एकजीव झालेला आहे. आता हे साईडला ठेवूयात आणि आपण पुढची तयारी करूयात. तर हे अगदी सॉफ्ट असं मिश्रण तयार झाले, गिठळ्या वगैरे अजिबात नाही, बघू शकता. आता त्याच वाटीने किंवा त्याच डब्याने आपण ज्याने मोजून घेतलं तेच शेवटपर्यंत वापरायचा. आता जेवढं तूप घेतलं तेवढंच इथे पाणी घ्यायचं आहे आणि जेवढं आपण बेसन पीठ घेतलं ना तेवढी इथे साखर घ्यायची आहे. अगदी योग्य प्रमाण आहे. चला तर एका कढाईमध्येच ओतून घेणार आहे. तर कढाईमध्ये आपला पाक तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता जेवढं बेसन घेतलं तेवढा इथे मी साखर घेतली आणि जेवढं तूप घेतलं तेवढं पाणी घेतलेलं आहे. याचा आपला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी आता कढाईमध्ये ओतून घेणार आहे. तर अगदी मस्त खुसखुशीत हा मैसूर पाक तयार होतो. नक्की बनवून बघा या पद्धतीचा मैसूर पाक अगदी घरगुती पद्धतीने आणि खूपच टेस्टी बनतो. चला तर इथे साखर आणि पाणी मी आता कढईमध्ये ओतून घेतलं. आपण याचा पाक तयार करून घेऊयात. त्या अगोदर यामध्ये आपण केसराचे 2-3 धागे टाकून घेऊयात. त्याचनंतर यासोबत 2-3 इलायचीसुद्धा मी बारीक कुटून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा टाकून घेतल्या. आता याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर खूप मस्त हे मैसूर पाक तयार होतो. अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला आहे. यामध्ये कोणतंही काही फ्लेवर वगैरे ॲड केलेला नाही. तर बघू शकता मस्त आपली साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे साखर वितळून घ्यायची. एक तारी पाक झाल्यावरती आपण यामध्ये बेसन ॲड करणार आहोत. त्यासाठी बघू शकता अर्धी वाटी इथे मी अगोदरच तूप टाकून घेतलं. त्यानंतर पाव वाटी इथे मी अजून तूप घेतलेलं आहे, ते नंतर आपल्याला लागणार आहे. तर त्याला वितळून घेतलेला आहे. बघू शकता आपला पाकसुद्धा इथे तयार होतच आहे. आता फक्त एक तारी पाक तयार करायचा. जास्त घट्ट पाक करू नका, नाहीतर मैसूर पाक अगदी कडक होऊ शकतो. अगदी असं चिपचिपा किंवा एक तार अशी तुटायला लागली ना, पूर्ण एक तारसुद्धा करायची नाही, तर एक तार सुरुवातीला व्हायला लागली ना लगेच आपला गॅस इथे बंद करायचा किंवा मग यामध्ये बेसन टाकून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीचा एक तार व्हायला सुरुवातच झाली आहे, म्हणजे एक तारच झालेली आहे. चला तर आता यामध्ये जे बेसनचं मिश्रण आहे ना ते लगेच टाकून घेऊयात आणि कमी गॅस करायचा, छान बेसन असं मिश्रण टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. तर अगदी झटपट हा मैसूर पाक तयार होतो. तर सगळं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं. अगोदर गॅस हा कमीच ठेवायचा आहे.
तर बघू शकता सगळं मी टाकून घेतलं आणि छान मिक्स करत राहायचं आहे. यातल्या गिठुळ्या वगैरे सुरुवातीला होतात त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. या उलटण्याने किंवा पळीने किंवा अशा पद्धतीच्या झाऱ्याने सुद्धा तुम्ही या गिठुळ्या मोडून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त इथे मिश्रण अगदी सॉफ्ट असं दिसत आहे, खूपच स्मूथ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गिठुळ्या वगैरे सगळ्या अजिबात एक सुद्धा गिठूळ ठेवायची नाही. चला तर मग पेस्ट एकदम अशी स्मूथ अशी झालेली आहे, बघू शकता. चला तर आता हे आपण असंच ठेवूयात आणि यामध्ये थोडं थोडं टाकून आता तूप टाकून छान मिक्स करून घ्यायचं. तूप टाकायला सुरुवात केली की लगेच बेसन फुलल्या जातं. बघू शकता साईडने बेसन लगेच फुलायला सुरुवात झालेली आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जर तुम्ही असं सोडून दिलं तर हा पाक जो आहे ना खाली चिटकू शकतो आणि बेसनसुद्धा चिटकू शकतं, त्यामुळे ह्याला कंटिन्यू हलवत राहायचं. थोडं थोडं तूप टाकायचं. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी देखील चालणार आहे किंवा दोन्ही मिक्स केलं तरीसुद्धा चालतंय. अगदी मस्त हा मैसूर पाक इथे बनतो. चला तर आता थोडं थोडं तूप टाकून मी सगळं तूप यामध्ये टाकून घेणार आहे. स्मूथ पेस्ट झाली आहे, अगदी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. चला तर अजून आपण याला अगदी घट्ट होईपर्यंत कमी गॅस ठेवूनच याला छान असं हलवून घेणार आहोत. सगळं तूप टाकून घेतलं शेवटी आता आणि बेसन अगदी फुललेलं आहे. अगदी मस्त जाळीदार ही आपला मैसूर पाक तयार होतो. तुपामुळेच आपल्या ह्या मैसूर पाकाला जाळी पडते, त्यामुळे तूप किंवा तेल दोन्ही तुम्ही कोणतंही यामध्ये वापरू शकता. तर बघू शकता इथे मस्त हे मिश्रण तयार झालं, अगदी घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर मिश्रण अगदी फुललेलं आहे आणि अगदी घट्टसर व्हायला सुरुवात झाली. अजून याला थोडा वेळ आपण असंच मिक्स करत राहूयात. आता एका ताटाला मी तूप लावून घेतलं. आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, लगेच ओतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. बघू शकता काय मस्त रंग दिसत आहे, अगदी जाळीसुद्धा छान आलेली आहे. पिठाला जाळी दिसत आहे म्हणजे मैसूर पाक अगदी खुसखुशीत असा जाळीदार तयार होतो. चला तर सगळं मिश्रण आता ह्या ताटामध्ये ओतून घेऊयात आणि थंड पाण्यामध्ये हात बुडवून आपण याला थापून घेणार आहोत. जर तुमच्याकडे केक मोल्ड असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण टाकून घेऊ शकता. तर माझ्याकडे नसल्या कारणाने मी अशा ताटामध्येच ठेवलेलं आहे. आता याला जास्त जोरात देऊन असं दाबायचं नाही, हलक्या हाताने तुम्ही प्रेस करू शकता किंवा मग याला तुम्ही चमच्याने अशा पद्धतीने थापून घेऊ शकता. चला तर इथे आपलं हे मिश्रण आता बऱ्यापैकी कोमट व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, अगदी 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. म्हणजे थोडंसं कोमट झालं की आपण याला कट करून घेणार आहोत. जास्त वेळ जर याला कट केलं नाही तर हे लगेच घट्ट होतं, त्यामुळे कटसुद्धा होत नाही. चला तर अगदी 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि नंतर याला कट करून घ्यायचं. 2 मिनटानंतर मी झाकण काढून बघते, बघू शकता रंग तर खूपच मस्त आलेला आहे. याला आता कट करून घेऊयात. आता थोडंसं कडक व्हायला सुरुवात झाली म्हणजेच खुसखुशीत होत आहे. तर बघू शकता किती मस्त असे लेयर्स याच्या पडत आहे किंवा अगदी सहज कट होत आहे. थोडंसं सुरुवातीला साईडना अगदी पातळ लेअर पडलेली होती, त्यामुळे थोडं कडक म्हणजे खुसखुशीत झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण सगळा मैसूर पाक अगदी क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा हा मैसूर पाक नक्की बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुपाऐवजी इथे तेलाचा देखील वापर करू शकता. तर अगदी मस्त हा सॉफ्ट किंवा खुसखुशीत असा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतका मस्त झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीचा मैसूर पाक नक्की बनवून बघा. चला तर याला अगदी 15 ते 20 मिनटं आपण असंच पुन्हा झाकून ठेवूयात. अजून थोडासा कोमट आहे. 15-20 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून बघितलं, बघू शकता काय मस्त असा मैसूर पाक तयार झालेला आहे. जाळी तर किती मस्त पडलेली आहे, अगदी खुसखुशीत झालेला आहे आणि खूपच टेस्टी बनलेला आहे. तर नक्की बनवून बघा या पद्धतीचा तुम्ही आणि खूप मस्त आणि झटपट तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रंग खूप मस्त आलेला आहे. आतमध्ये थोडासा ब्राऊन ब्राऊन झाला आणि साईडने थोडा फिक्का आहे. तर आत तुम्हाला मी तोडून देखील दाखवते, अगदी जाळीदार झालेला आहे, आतपर्यंत याला जाळी पडलेली आहे. चला तर एक तोडून देखील दाखवते, किती मस्त झालेला आहे. अगदी जाळीदार मैसूर पाक इथे बनलेला आहे. तर अगदी खुसखुशीत झाला, बघू शकता किती मस्त जाळी आतपर्यंत याला पडलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीचा हा मैसूर पाक घरच्या घरी नक्की बनवून बघा. चला तर मग इथे मैसूर पाक आपला बनवून झाला. अशा पद्धतीची रेसिपी नक्की बनवा. कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास, जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.